लावते नॉर्मल मला
तांदूळची परंपरा
गणपतीपर्यंत राखी काढलीस ना तू, मग फक्त बघ.
नाही, माझी असते नेहमी गणपतीपर्यंत. आमच्याकडे मंडळी प्रथा आहे की राखी जी बांधली का ती गणपतीचं जेव्हा विसर्जन होतं तेव्हा डायरेक्ट सोडायची असते.
बोट नको इथे.
काय काय मिठाई वगैरे काय नाही, मला कॅडबरीवरती भागवलं सकाळी सकाळी.
हो थांबा, आपण
मी पाया कोण पडणार?
ए, तुला पाया पडायला लागतात.
पाया पाया
मम्मी मला पाया पडायला लागतात की ह्याला?
मी पण. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सर्वात आधी रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे रक्षाबंधन. आता मला सेलिब्रेशन वगैरे झालंय, म्हटलं हा टेक नंतर घेऊया. तर आमच्या वहिनीने मला राखी बांधली सकाळ सकाळी. दरवर्षी माझी आई म्हणजे आमची आई आम्हाला ती तिन्ही भावंडांना राखी बांधायची, कारण का आम्हाला कोण सख्खी बहीण नव्हती. मग आमच्या वहिनीच्या रूपात आम्हाला एक सख्खी बहीण आलेली आहे, त्यामुळे मग तिने सकाळ सकाळी राखी बांधलेली आहे. खूप भारी वाटलं. आता चला, आता मी ताईकडे, मला ॲक्च्युली तर ऑफिसला जायचं, सुट्टी नाही, मग मी दुपारी नंतर ताईकडे जाणार आहे, जी दरवर्षी आमची मावशीची मुलगी जी आहे, आमची अकरा भावंडांची एकच बहीण आहे, तर ती राखी दरवर्षी बांधते. सो तिच्याकडे दुपारी जाणार आहे. तर बघूया, थोडंच काय दाखवायला पुढे भेटलं तर तुम्हाला दाखवतो. आणि आजचा हा सण तुम्ही पण एन्जॉय करा, आपल्या घरातल्यांसोबत हा ब्लॉग बघा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज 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 आधी सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढे. आज दिवसभरात काय धमाल करतोय ते तुम्हाला नक्की दाखवतो. तर मित्रांनो बघताय आता आहे सानपाडा स्टेशनला हे बघा. आणि आता ऑफिसवरून निघून चाललोय ताईकडे. मम्मी वगैरे म्हणजे दादा वगैरे ऑलरेडी तिथे गेलेत. सो मी आता थोडा उशीर झाला, तीन वाजून गेले, तर मी जातोय. तर मग जाऊया ताईकडे, ट्रेनचं वेट करतोय. जशी ट्रेन येईल तसं मग आपण आता जाऊ डायरेक्ट जुईनगरला. ताई आपली जुईनगरला राहते, सो जाऊया लवकर, ट्रेनचं वेट करतोय. ट्रेन आली की डायरेक्ट जुईनगर. तर जेवायला या मंडळी, आम्ही आलो आमच्या ताईकडे. आल्या आल्या डायरेक्ट जेवायला बसलोय, कारण का लेट आलोय आम्ही. आमची मम्मी पण आली आहे. आणि हा आमचा, हा हे आमचे भांजे जे की जाम मस्ती करतात. ये चल जेवतो, जेवायला चल या.
मी नाही ना.
का जेवलास तू? राखी दाखव तुला, मी राखी बांधली का दाखव राखी. हा राखी. खूप मस्ती करतो. चला तर मग आता आम्ही जेवून घेतो, थोडा भूक लागली आहे मला पण खूप, त्यामुळे आता डायरेक्ट जेवूया.
तर आमची मोठी ताई आमच्या मोठ्या दादाला राखी बांधताना, हे बघा. <laughs> छान छान. आवाज पाहिजे आला.
तू काय दिलं शाते मामा व्हिडिओ करतो तुझी
हे बघा, हे बघा, ह्याला लगेच पैसे भेटले का? किती भेटले दाखव, किती भेटले?
दाखव दाखव, उघडून दाखव.
त्याने डायरेक्ट एक एक नोट स्वतःलाच ठेवली. काय करणार आता बाबू, काय करणार?
शॉपिंग.
हा,
अरे फाडशील.
आता निकेश बसलाय आरतीला. आमची ताई आमच्या अकरा भावंडांची एकच बहीण आहे. आता आमचा प्लॅन होता सर्व अकरा भावंडांचा एकसाथ करायचा रक्षाबंधन, बट ते काही कामामुळे जमलं नाही, म्हणून आता येऊन दादा वगैरे येऊन गेलेत.
हरवत ना. हा बघ पाहिजे तेव्हा.
ते फोटोशूट
संत्रा पाणी.
काय सांगतो कॅन्डी बांधताना?
ही मला पण द्या, काय देशील? हा, आपण दोघं दोनशे दोनशे.
अरे एका सांगितलं बाकी.
बघा बघा, दुसरे
आणि तो पैसे जमा करताय. तो दुसरी नोट मला सांग, दुसरी नोट मला
दोन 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 दोन, एक तुला एक मला.
तिकडे काढा व्हिडिओ त्यांची.
इकडे बघा.
पाठीवा जरा.
वाईट वाईट येत आहे.
त्याला पायाला लावता येत नाही ना, काय काय बोलू.
दुखत नाही येते. हा हा.
बाबू करेल त्याला गोड.
मोठी राखी आहे.
हॉर्स बॅटिंग वाटेल.
हम्म. आयुष्य हबो हबो हबो. नाही, नको नको, राहू दे.
या सेल्फी काढूया आपला या.
धुवो धुवो धुवो. हा बघा, ह्याला बघा तुम्ही.
आता ह्याला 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 मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे आणि पूर्ण जी कमाई आहे एकदम आमची पार्टी आहे दोघांची.
मजा पार्टी आहे, मजा कर.
पैसे ह्यालाच भेटलेत, त्याची मजा आहे. हे बघा, ह्याला जे पैसे भेटले
आता जसं केलं.
हा कर कर इकडे.
त्यांनी स्वतःच्या मनी बँक मध्ये साठवलेत ते बघा.
हा बा, हा, तुझा मित्र आलाय, तुझा मित्र आलाय.
हे व्हिडिओ बनवते मामा, युट्यूबला दिसणार तो आता.
टाक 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 टाक.
हा.
हे बघा, जात नाहीत त्याचे पैसे.
लवकर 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 बस इथे, इथे बस आणि मामा व्हिडिओ बनवते बघ.
पहिला अशी कौलारू
नाही, काय नाही आणायचंय.
शाबास. मोज किती नोट आहे.
गाव गाव आहे ना त्यांचं, मंदिर आहे गावात त्यांचा.
या तुम्ही, या लवकर, त्यांना जायचंय.
एक नोट गेली, अजून टाक, चल सर्व टाकायचे आहेत.
काय चाललंय हा?
याला पप्पा घेऊन आले त्याची एक पिझ्झा आणि ह्याची एक्साइटमेंट बघा.
हे दुपारचं ऊन बघ किती येतं आता.
मामा मग व्हिडिओ करताय बघ, बघ मामाकडे बघ.
दम लावले पूर्ण तिचा.
अरे थांबशील ना, फोडू दे तरी.
हा बघ, आपण दोघा जण घेऊया, चौघांना दे.
मी फोड. अरे मामी देते ना तुला, असं काय करतो रे?
त्याला घाई बघ एवढी लागले, घाई बघ एवढी लागले.
हे घे, घे, हे घे. ते नको फोडू, तिखट असतं, थोडं थोडंसं टाकते थांब.
भाऊ मला मला
ती स्टेप पण ना उतरायला खाली तिथून त्या ह्याच्यावर पाय पायरीवर पाय चढला काय?
मला दे. बघ एकच देतोय. हा हा आमचा दादा लेट आलाय.
एडिट.
आम्ही रक्षाबंधन अगोदर सेलिब्रेट केला, हा थोडा कामावरून लेट आलाय.
काय कामावर होतो.
हो. <laughs> आणि हा बघा, ह्याने सर्व ह्याने काय केलं माहितीये का?
हा हा भांजे.
काय केलं सांग, किती किती पैसे जमवले तू? हम्म?
किती आज आजचा कमाई किती आहे?
त्यांनी पूर्ण दोन तीन हजार रुपये त्याच्या गल्ल्यामध्ये टाकले, जे ताईला भेटले होते आमच्या त्या.
किती जमले? बैला ते तुझ्या थोडी, ते तिचे आहेत.
आणि आता पिझ्झा खातोय.
तांदूळ
त्याच्यात टाक साडी पण.
तर दादा आणि वहिनीची ओटी भरली ते ताईने, पहिल्यांदा घरी आली म्हणून आमची वहिनी. आणि आता ह्याची मस्ती काय संपत नाही.
अचानक आली ना.
जातोय आता आम्ही, निघतोय.
नको जाय घेऊ.
तर अ, मित्रांनो बघितलं, अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधन सर्वांनी सेलिब्रेट केला. आमच्या ताईच्या घरी आम्ही आलो होतो, जे की जुईनगरला राहते. सर्व आम्ही भावंड सकाळी पण अर्धे भावंड येऊन गेले. आम्ही अकरा भावंडांची ती एक बहीण आहे. तर आम्ही दरवर्षी अ, एकदम उत्साहामध्ये रक्षाबंधन साजरा करतो. तर पण वेळात वेळ काढून आलो, ऑफिस होता, आज मला सुट्टी नव्हती, त्यामुळे आम्ही सगळे आलो, निकेश वगैरे, दादा वगैरे, आणि आमची वहिनी आलेली खास, आणि सोबत मम्मीला पण घेऊन आलो. तर अशा प्रकारे मस्तपैकी हा दिवस स्पेंड केला, मजा आली. तुम्ही देखील हा रक्षाबंधन सण तुमच्या फॅमिलीसोबत साजरा केला असेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर असाच आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व्हिडिओला. आणि चला तर मग भेटूया पुढे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय, सी, ठीक आहे, बाय. आणि ह्याची मजा बघा, घर करून बसला इथे. <laughs> चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see, take care, bye.